नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक चार जून दोन हजार चोवीस आणि मित्रो आता सायंकाळचे आठ वाजत आलेले आहेत. मित्रो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेल्या माहितीनुसार आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळत आहे. सोबतच मित्रो, उद्या दिनांक पाच जून दोन हजार चोवीस उद्याला सुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये विजांसह वादळी पावसाची शक्यता आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्र हो, आठ वाजताची जी काही लाईव्ह सॅटेलाइट इमेज आहे ती आता आपण बघत आहोत. त्यानुसार आपल्याला कळून येत आहे की पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, सोबतच कोकण विभाग आहे, दक्षिण महाराष्ट्र आहे. या बहुतांश ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी आपल्याला पाऊस झाल्याचं वृत्त बघायला मिळत असून काही ठिकाणी सध्या पाऊससुद्धा सुरू आहे. सोबतच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्र हो, आपल्याला जळगाव साईडला सुद्धा पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळत असून आपल्याला पुढील दोन तीन तासामध्ये इकडे धुळे आहे, शिरपूर आहे, पाचोरा, कन्नड, मालेगाव, सिल्लोड आहे, जळगाव, बुऱ्हाणपूर या भागामध्ये पुढील तीन चार तासामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच नांदेड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अहमदनगर आहे, लातूर आहे, या भागात सुद्धा पुढील दोन तीन तासामध्ये वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर लातूर आहे, सोबतच सोलापूर आहे, तुळजापूर आहे, त्यानंतर बार्शी आहे, इंदापूर आहे, पंढरपूर आहे, सोबतच बारामती, दौंड, करमाळा आहे. या भागात सुद्धा पुढील दोन तीन तासामध्ये मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्र हो, आपल्याला इकडे अकोला आहे, वाशिम आहे, सोबतच कारंजा, यवतमाळ आहे, हिंगोली, पुसद आहे. या भागात सुद्धा काही ठराविक ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस आज रात्री बघायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यरात्रीनंतर काही ठिकाणी हलका स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. उद्या दिनांक पाच जून दोन हजार चोवीस उद्याचा जर विचार करायचा झाला तर उद्याला बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. यामध्ये खास करून आपल्याला नांदेड आहे, सोबतच अहमदपूर आहे, देगलूर आहे, उमरखेड आहे, त्यानंतर पुसद, हिंगोली, वाशिम आहे, लोणार, सेलू आहे. या भागामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने दुपारनंतर बघायला मिळू शकते. त्यानंतर जालना आहे, सिल्लोड आहे, चिखली आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, पैठण आहे, माजलगाव, सेलू आहे. या भागात सुद्धा हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर परळी आहे, अहमदपूर आहे, लातूर आहे, सोबतच केज, पेठ आहे, त्यानंतर बार्शी, तुळजापूर आहे. या ठिकाणी सुद्धा बहुतांश ठिकाणी उद्याला दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला मिळू शकते. त्यानंतर सोलापूर आहे, पंढरपूर आहे, सोबतच इंदापूर आहे, वडूज, विटा, सांगली, जत आहे, कराड, कोडोली या भागामध्ये मुसळधार ते अति मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याला दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी बघायला मिळू शकते. त्यानंतर सावंतवाडी आहे, राजापूर आहे, सोबतच रत्नागिरी आहे, कराड, चिपळूण, सातारा आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर गोरेगाव आहे, पुणे, दौंड, बारामती आहे, सोबतच खोपोली, खेड आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर दौंड आहे, सोबतच अहमदनगर आहे, जुन्नर, खेड आहे, खोपोली आहे, जामखेड, पैठण, श्रीरामपूर आहे, वैजापूर आहे, त्यानंतर नाशिक, इगतपुरी, जुन्नर या भागातसुद्धा कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रो आपल्याला इकडे विदर्भातील जर विचार करायचा झाला तर चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे, त्यानंतर वर्धा, वाशिम या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच गडचिरोली आहे, भंडारा, गोंदिया आहे, नागपूर आहे, अमरावती, अकोला आहे, बुलढाणा आहे. या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने उद्यासाठी येलो अलर्ट दिलेला आहे.